बाप्पांच्या स्वागतासाठी सोलापूर नगरी सज्ज झाली आहे. बुधवारी दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत घरगुती गणेश मूर्तींच्या स्थापनेचा मुहूर्त असल्याची माहिती पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दिली आहे. दाते पंचांगकर्ते मोहन दाते यांनी श्री गणेशाच्या स्थापनेबद्दल अधिक माहिती दिली. या वर्षीचाही गणेशोत्सव मागील वर्षाप्रमाणेच अकरा दिवसांचा आहे. बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश चतुर्थी आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पहाटे चार वाजून पन्नास मिनिटं तर दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत प्रतिष्ठापना करता येईल. गणेश मूर्ती ही अधिकाधिक एक विधभर उंचीची आणि आसनस्थ असावी. विसर्जनानंतर मूर्ती पाण्यात विरघळणं आवश्यक असल्यानं शाडूची किंवा मातीची ती असावी असंही पंचांगकर्ते मोहन दाते यांनी सांगितलं. तसंच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना मध्यान्हानंतर देखील करता येऊ शकते असंही ते म्हणाले. पुढील वर्षी ज्येष्ठ अधिक मास असल्यानं श्री गणेशाचं आगमन उशिरा होईल. दोन हजार सव्वीस मध्ये सोमवार चौदा सप्टेंबर रोजी श्री गणेश चतुर्थी असेल अशी माहिती दाते यांनी दिली.
दरवर्षी भाद्रपद महिन्यात शुद्ध चतुर्थीला आपण पार्थिव गणेश पूजन त्याची स्थापना करतो. यावर्षीही आपल्याला सत्तावीस ऑगस्टला पहाटे चार पन्नास ते दुपारी एक त्रेपन्नपर्यंत आपल्या सोयीने कोणत्याही वेळी आपल्याला गणेशची स्थापना आणि त्याचं पूजन हे आपल्याला करायचं आहे. त्यातही ज्यांना शक्य आहे त्यांनी मध्यान्ह करणं अधिक चांगलं. तसंच अनेकांच्याकडं दीड दिवसाचा, पाच दिवसाचा, गौरीबरोबर किंवा सात दिवसाचा आणि अनंत चतुर्दशीपर्यंत असे उत्सवांचे दिवस आहेत. तर आपापल्या त्या त्या उत्सवापर्यंत आपण रोज सकाळ संध्याकाळ या बाप्पाची पूजा आणि आरती ही करणं आवश्यक आहे. त्याला आव जे आवडणारे जे पदार्थ आहेत, लाल फूल, दुर्वा, मोदक या सगळ्यांचाही आपण या पूजेच्या उपचारामध्ये आपण समावेश करावा. तसंच त्याच्याबरोबरच येणारा जोडून येणारा उत्सव म्हणजे गौरीचा. तर यावर्षी एकतीस तारखेला अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आवाहन आपल्याला संध्याकाळी पाच सत्तावीसपर्यंत करायचं आहे. दुसऱ्या दिवशी एक तारखेला आपल्याला ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींचं पूजन आणि नैवेद्य हा उपचार करायचा आहे. आणि दोन तारखेला मूळ नक्षत्रावर आपल्याला गौरी विसर्जन करायचे असल्यामुळे रात्री नऊ सत्तावन्नपर्यंत आपण या गौरींचं विसर्जन करू शकतो. याप्रमाणे यावर्षी गौरी गणपती हा जो उत्सव आहे तो आपण आनंदाने साजरा करायचा आहे.